Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
राज्यात सर्वत्र मराठा क्रांती मोर्चे निघाले, मात्र त्यात काय फलित झालं? पुढे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्याचे काय? sambhaji brigade राजकारणात याचा काय होणार परिणाम? या व अन्य काही महत्त्वाच्या प्रश्नांना थेट उत्तरं मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी दिली आहे. पुरुषोत्तम खेडेकर यांनी परभणीत आल्यानंतर परभणी लाईव्हला खास मुलाखत दिली आहे. बघूयात काय म्हणालेत खेडेकर त्यांच्या शैलीत.
साहेब, साधारणतः गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राची सामाजिक मानसिक जी परिस्थिती आहे ती थोडीशी हेलकावे खात आहे. या पार्श्वभूमीवर मराठ्यांचे मूक मोर्चे मोठ्या प्रमाणावरती निघाले, जगाला आदर्श देणारे असे मोर्चे होते. आपण या सगळ्यांचे धुरीण आहात. या मोर्चाने जे काही समाज मनामध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जय जिजाऊ. आपल्या प्रश्नामध्ये 3-4 अंतर्गत काही बाबींचा उल्लेख आपण केलेला आहे. मुळात सामाजिक वातावरण महाराष्ट्र किंवा देशभरातलं किंवा जगभरातलं जरी म्हटलं तरी आपण म्हणालात तसा केवळ एक वर्षभरापासून ते हेलकावे खात आहेत अशातला काही भाग नाही. तर ही एक प्रक्रिया असते. आज जे बरं आहे अजून यापेक्षा उद्या बरं व्हावं या अंगाने चाललेलं होतं. समाजशास्त्रीय सिद्धांतामध्ये साधारणपणे अशी मांडणी केलेली आहे की आजचा दिवस हा कालच्यापेक्षा निश्चितच चांगला आहे आणि त्यामुळे अनेकदा उद्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. उद्याच्या ज्या काही बाबी आहेत त्या आर्थिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, पण प्रामुख्याने सगळ्याच बाबी ज्या आहेत ह्या आर्थिक प्रश्नाशी निगडीत असतात. मराठा क्रांती मोर्चांचा जो उल्लेख आपण केलेला आहे त्यातला मी धुरीणसुद्धा नाही किंवा त्यातला काही असा प्रमुख आयोजक नाही, पण आपल्यासारखाच एक अभ्यासक म्हणून ज्यावेळेस मी या सकल मराठा क्रांतिमुख मोर्चांकडे पाहतो त्यावेळेस त्यात दोन अंगाने पाहावं लागतं. एकतर हा सकल मराठा क्रांतिमुख मोर्चा हा एक विषय घेऊन ज्याने कोणी अज्ञात व्यक्ती किंवा घटकाने याला हे स्वरूप जे आज जागतिक इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखं झालेलं आहे ते अत्यंत अभिमानास्पद आहे, अभिनंदनीय आहे आणि एवढंच नाही तर आदर्शवादी आणि अनुकरणीय आहे जे आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळे मुळात त्यामध्ये सुद्धा मराठा समाजाने मी एक वेगळ्या अंगाने मोर्चाकडे पाहण्याची माझी स्वतःची एक इच्छा, सर्वांना विनंती आहे की काही अभ्यासकांनी याच्या मुळाशी जायला पाहिजे आणि एक अभ्यासक म्हणून जायला पाहिजे की ही मूळ संकल्पना कोणाला, कोण्या व्यक्तीला सुचली असेल आणि त्यातून अगदी सर्व मुलींचा सहभाग, जिजाऊ वंदनेने सुरुवात असेल, राष्ट्रगीताने त्याचा समारोप असेल, मधल्या काळामध्ये श्रद्धांजलीचा किंवा इतर काही कार्यक्रम असेल, मूकपणे आणि विशेषतः या मूकमोर्चाची सुरुवात करत असताना पहिल्यापासून ते आज तागायत त्यामध्ये सकल नावाचा शब्द वापरलेला आहे. सकल मराठा, सकल याचा अर्थ असा आहे की या महाराष्ट्रात राहणारी प्रत्येक व्यक्ती ही मराठा आहे. त्या अंगाने त्याचा आपण सर्वजण जे कोणी भाषेच्या अंगाने त्याकडे पाहत असाल किंवा मधल्या कालखंडामध्ये बहुजन हा शब्द आपल्याकडे जो आलेला आहे, जरी बुद्ध काळापासून बहुजन हिताय बहुजन सुखाय हा शब्द पुढे आलेला असला तरी बुद्ध कालखंडामध्ये काही आजच्यासारखी कदाचित मराठा म्हणा, कुणबी म्हणा, तेली म्हणा ही कदाचित एवढी विभागणी असेल नसेल याबद्दल अजूनही साशंक आहेत. परंतु सकल मराठाचा अर्थ हा बहुजन या अंगानेच होतो आहे आणि बहुजनांमध्ये येणाऱ्या ज्या काही इतर आज SC ST OBC मध्ये विभागणी झालेल्या जाती जमाती आहेत, या जाती जमातींच्या माध्यमातून काही कुठल्या ना कुठल्या कारणाने का होईना मराठा समाजाबद्दल थोडासा आकस निर्माण झालेला आहे. मराठा विरुद्ध मराठे तर अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ते पूर्णपणे बंद होऊन सकल मराठा एकत्र यावं अशी कदाचित त्या पाठीमागची भूमिका असावी आणि म्हणून बहुजन हा शब्द त्या अंगाने पुढे आलेला आहे अशी माझी स्वतःची याबद्दलची धारणा आहे.
बरं, ह्याला जोडून एक महत्त्वाचा प्रश्न असा की हे प्रचंड मोठे मोर्चे निघाले, आपण मराठा सेवा संघाचं काम गेल्या 30 एक वर्षापासून करत आहात.
होय. होय. होय.
या सगळ्या पार्श्वभूमीवर या मोर्चाच्या माध्यमातून मराठ्यांचे सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक इत्यादी जे प्रश्न आहेत हे सुटण्याची शक्यता आहे का?
मला तसं वाटत नाही, परंतु ते मार्गी लागू शकतात. मुळात दोन अंगाने बघितलं पाहिजे की जसा सकल हा शब्द आहे तर शेवटच्या घटकापर्यंत सकल या शब्दाची व्याप्ती जी आहे त्याचा जो काही एक मोठा समावेश आहे तो शेवटच्या घटकाला, शेवटच्या कार्यकर्त्याला, अगदी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, ग्रामीण भागातील सामान्य व्यक्ती असेल, यांना सविस्तरपणे समजावून सांगण्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडलेलो आहोत. तो समजणं गरजेचं आहे की संपूर्ण बहुजन समाज म्हणजे सकल मराठा समाज हे त्याला समजलं पाहिजे. ज्या समस्या त्यातून मांडल्या गेलेल्या आहेत त्या प्रामुख्याने निगडीत जर आपण बघितलं तर आर्थिक आणि शैक्षणिक समाजाशी किंवा रोजगाराशी निगडीत आहे. आता आपण बेरोजगार आहोत, आपण कोणीतरी वेगळे आहोत, ही जी काही एक भूमिका मराठा समाजाच्या युवा तरुण आणि जुन्या पिढीच्या मनामध्ये होती, ज्यामुळे एक अहंकार त्यांच्या मनामध्ये भरलेला होता. या क्रांतिमुख मोर्चाचा सामाजिक अंगाने जर विचार केला तर तो यशस्वी झालेला आहे किंवा होत आहे असं मी स्वतः मानतो. परंतु त्याला दुसरी बाब अशी आहे की प्रतिमोर्चाच्या माध्यमातून काहीही गरज नसताना इतर लोकांनी बहुजन नावाने म्हणा, संविधान बचाव मोर्चाने म्हणा, मुसलमान मोर्चांनी म्हणा किंवा इतर कुठल्याही कारणांनी जे मोर्चे निघालेले आहेत, हे मोर्चे सकल मराठा आणि ह्या मोर्चातून एकत्र येऊन एक सामाजिक वातावरण चांगलं होणं गरजेचं होतं. ते होण्यासाठी काही लोकांनी जो काही विरोध केलेला आहे तो थोडा अयोग्य आहे. याचा अर्थ मी मराठा सकल क्रांती मोर्चाची बाजू घेतोय किंवा ते बरोबर आहे तसं म्हणतो अशातला भाग नाही. हा जो मराठा समाजाच्या मनामध्ये स्वतःबद्दल काही अहंकार होता की आम्ही काहीतरी वेगळे आहोत, SC ST OBC वेगळे आहेत, OBC होणं म्हणजे आपल्या मनात काहीतरी एक कमीपणा आहे, तर या माध्यमातून त्यांच्या त्या मनातली जी काही एक अढी होती, अट होती, ती दूर झालेली आहे. आणि ते स्वतः किमान वर्गवादाने जरी विचार केला आपण तरी कास्ट टू क्लास या एका लेव्हलवर आलेले आहेत आणि SC ST OBC यांच्या समवेत येऊन तो एक सामाजिक अंगाने एक संघ झालेला आहे. राहिला दुसरा प्रश्न, सुटतील का? प्रश्नाच्या दोन बाबी आहेत. एक आहेत सरकारकडून काही मागण्या घेणे, मंजूर करून घेणे आणि सरकारच्या ओव्हरऑल सिस्टममध्ये जो काही आपला वाटा आहे तो आपल्या पदरात पाडून घेणे. पण त्याच वेळेस समाजाने समाजाच्या काही जबाबदाऱ्या उचलायला पाहिजे होत्या, त्या जबाबदाऱ्या उचलण्याची एक मानसिकता म्हणा किंवा चर्चा या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. हे निश्चितपणे एक चांगलं पाऊल आहे.
एक महत्त्वाचा आणि अखेरचा प्रश्न की अलीकडच्या काळामध्ये जेव्हापासून मराठ्यांचे मोठे मोर्चे निघाले, मूक मोर्चे, महामोर्चे निघाले, तेव्हापासून एक लोकांमध्ये साधारणतः असा चर्चेचा सूर निर्माण करण्यात आलेला आहे.
होय
तो हेतुपूर्वक असेल किंवा उत्स्फूर्त असेल, पण तो झालेला आहे.
होय
आणि तो सूर असा आहे की आजपर्यंत महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये शीर्षस्थानी मराठा नेतृत्वच होतं.
होय.
मग असं असून सुद्धा मराठ्यांचे प्रश्न तसेच थिजत का पडले, त्याच्यावरती निश्चित असं सोल्युशन का निघालं नाही, आणि हे न निघण्याच्या पाठीमागे केवळ सत्ताच कारणीभूत आहे का आणखी काही कारण आहे, अशी एक चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळात हे वादाचे विषय आहेत. कोणी अभ्यासक या अंगाने विचार जर करत असतील तर त्यांच्या मनाचा तो एक कोतेपणा आहे. सत्ताधीश जो आहे या महाराष्ट्राला जी एक परंपरा लाभलेली आहे ती अलीकडच्या कालखंडामधली जरी आपण घेतली तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मानव प्रतिपालक एक राजकारणाचं तत्त्वज्ञान होतं की जे अगदी निधर्मी अशा पद्धतीचं होतं, जातीपाती धर्मवंश प्रांत भाषा याच्या पलीकडचं होतं. शेवटच्या घटकाला न्याय मिळाला पाहिजे, सामाजिक न्यायाच्या अंगाने ही सर्व मंडळी बरोबरीने आली पाहिजे, हा एक त्याच्या पाठीमागचा भाग होता. आणि मराठा समाजात आज नवीन पिढी त्याला कुठल्या अंगाने बघते किंवा आपण म्हणतात तसं काही अभ्यासक कसं विश्लेषण करतात तो जर बघितला आणि जर ते राज्यकर्ते तसे वागून मराठे म्हणून वागले असते आणि मराठा समाजाकडे त्यांनी काही झुकतं माप दिलं असतं तर तो त्यांचा कोतेपणा ठरला असता. राज्यकर्ते म्हणून ते निश्चितपणे आज छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्या इतपत ते पात्र ठरले नसते. त्यामुळे सॉरी, त्यांनी जो काही त्यावेळेस घेतलेला निर्णय आहे तो एका अंगाने सामाजिक अंगाने बघितलं तर योग्य होता, परंतु हे करत असताना न्यूनगंडाच्या मुळे का होईना किंवा भीतीमुळे का होईना मराठा समाजामध्ये काहीतरी थोडंसं शिस्त आहे, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि आपण मराठा आहोत, ते मराठा आहेत किंवा आपलं बरं आहे. आज जसं अनेक जण सांगतात, मोदीच्या नोटाबंदीमुळे जसं सतत विषय निघतो की पैसा जो आहे या देशातल्या एक 50-100 घराण्याकडे आहे, तशीच सत्ता ही 50-100 घराण्याकडे राहिली आणि त्या घराण्यांनी स्वतःच्या घराबरोबरीच्या तुलनेमध्ये उर्वरित मराठा समाज तोलल्यामुळे ते मराठा समाजाला सामाजिक अंगाने न्याय देऊ शकलेले नाही, ही त्यांची मोठी चूक आहे, हे निश्चितपणे आता मानलं पाहिजे.
बरं सर, राहवतच नाही म्हणून अखेरचा एक प्रश्न असा विचारतो की sambhaji brigade ही इतके दिवस मराठा सेवा संघाची एक कक्ष होतं आणि त्या माध्यमातून मराठा सेवा संघाच्या बरोबरीनं सामाजिक काम आणि सामाजिक पुनरुत्थानाचं काम sambhaji brigade ने केलं.
बरोबर.
मग आता sambhaji brigade राजकीय पक्ष म्हणून पुढे येतो आहे. या राजकीय पक्षाची जी ध्येय धोरणं आहेत ती सेवा संघाच्या पुनरुत्थानाच्या पुरोगामी प्रवृत्तीच्या आणि महाराष्ट्राच्या पुनर्बांधणीच्या मुख्य कार्यक्रमाशी जोडून राहणार आहेत का निव्वळ राजकीय राहणार आहेत?
नाही, राजकारण आणि समाजकारण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. मराठा सेवा संघाने सुरुवातीपासून मानलेलं आहे आणि त्यामुळे पंचसूत्री म्हणून शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि प्रचार प्रसार माध्यम सत्ता ही अशी एकजूट एक मुठीसारखी मराठा सेवा संघाने मानलेली आहे. राजकारण हे आमच्या अगदी रक्ता इतकं आज राज्यकर्त्याची राजकारणाबद्दलची ज्यांची लेखणी आहे, मांडणी आहे, मानवी जीवनात मानवाला जगण्यासाठी जसं रक्त गरजेचं आहे तसं मानवी जीवनातील जे काही सुख आहे ते जर शोधायचं असेल तर राजकारण गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही आतापर्यंत शिवराज्य party या नावाने राजकारण करतच होतो. शिवराज्य पार्टीला योग्य त्या पद्धतीने यश न मिळाल्यामुळे sambhaji brigade ला ज्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक आत्मीयता आहे, एक चांगल्या पद्धतीची सहानुभूती आहे, त्या अंगाने म्हणून sambhaji brigade या नावाने पुढे निवडणुका लढवणे, राजकारण करणे हा त्यातला एक भाग आहे. आणि राजकारण करायला लागले म्हणजे समाजकारण बंद होतं अशातला भाग नाही. मराठा सेवा संघाची सातत्याने एक भूमिका आहे की राजकारण हा समाजकारणाचा एक भाग आहे. त्यामुळे यापुढे सुद्धा sambhaji brigade समाजकारण, राजकारण आणि उर्वरित जे काही काम आहे ते अशाच पद्धतीने करत राहील. लोकांच्या मनामध्ये काही संभ्रम निर्माण होतील, काही दूर होतील, काही जाणीवपूर्वक पसरवल्या जातील, ही एक प्रक्रिया आहे आणि ती चालू राहील. धन्यवाद. जय जिजाऊ मंडळी.
Santosh Waikos, parbhanilive.com.